महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या कुंभेफळ येथे एका तरुणानं आपल्या सख्या भावाची हत्या केली आहे. पत्नीला मारहाण केल्याच्या कारणातून दोन सख्या भावांमध्ये भांडणे झाली. हा वाद विकोपाला गेल्यानंतर लहान भावाने मोठ्या भावाच्या डोक्यात लाकडी दांडा मारून हत्या केली आहे. या प्रकरणी करमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून आरोपी भाऊ राजू भाऊसाहेब पवार याला ताब्यात घेण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार सुनील भाऊसाहेब पवार असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो मूळचा पठार देऊळगाव येथील रहिवासी असून वर्षभरापूर्वी तो कुंभेफळ येथे राहायला आला होता. येथील शेंद्रा एमआयडीसीतील एका कंपनीत तो रोजंदारी तत्वावर काम करत होता. 2 दिवसांपूर्वी त्याचा लहान भाऊ राजू हा देखील एमआयडीसीत काम करण्यासाठी मोठ्या भावाच्या घरी राहायला आला. पण 2च दिवसात त्यांच्यात झालेला वाद मोठ्या भावाच्या हत्येचं कारण ठरलं. गुरुवारी रात्री सुनील दारू पिऊन घरी आला होता. घरी आल्यानंतर तो आपल्या 1.5 महिन्याच्या मुलासमोर पत्नीला मारहाण करत होता. हा वाद झाल्यानंतर सुनीलची पत्नी आपल्या सासऱ्याच्या घरी छत्रपती संभाजीनगर शहरात राहायला गेली. त्यावेळी फक्त दोन्ही भाऊच घरी होते. दरम्यान दारू पिऊन दुकानामध्ये भांडण सुरू असल्यानं दोन्ही भावात पुन्हा वादाला सुरुवात झाली. हा वाद विकोपाला गेल्यानंतर लहान भावानं मोठ्या भावाच्या डोक्यात लाकडी दांडका मारला. घाव वर्मी लागल्यानं मोठा भाऊ रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. ही घटना उघडकीस आल्यानंतर करमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपी भाऊ राजू पवार याला अटक केली आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.